मंत्री धनंजय मुंडे यांची सत्र न्यायालयात धाव, कोर्टाच्या अंतरिम आदेशाला आव्हान देणार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 2 महिन्यांहून अधिकचा काळ उलटून गेलेला आहे. अशातच या प्रकरणामुळे राज्याचे अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीचा जोर वाढलाय. अशातच मंत्री धनंजय मुंडेंच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येते. मंत्री धनंजय मुंडे हे आता सत्र न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती पुढे आली आहे. करुणा मुंडे प्रकरणी वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडे यांच्याकडून आव्हान देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान दंडाधिकारी कोर्टानं करुणा मुंडे यांचे धनंजय मुंडेंविरोधील आरोप अंशतः मान्य करत त्या पोटगीसाठी पात्र असल्याचं म्हटलं होतं. त्यात करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपये भत्ता देण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे हे आता सत्र न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.